विकासाचे टप्पे विकासाचे टप्पे आपले मूल त्याच्या वयानुसार विकास करत आहे का याबद्दल अधिक माहिती देतात चला पाहूया एकोणीस ते चोवीस महिन्यांच्या बाळांसाठी विकासाचे कोण कोणते टप्पे आहेत दोरीवाले खेळणे खेचत आधाराशिवाय चालतात रेघोट्या ओढतात बाहुला किंवा बाहुली दाखवल्यावर किमान शरीराचे तीन अवयव ओळखतात दोन शब्दांची सोपी वाक्ये बोलतात घरातील व्यक्तींना अभिवादन करतात उदाहरणार्थ टाटा करणे नमस्ते करणे लक्षात ठेवा पालक म्हणून हे समजून घेणे महत्वाचे आहे की कोणतीही दोन मुले एकसारखी विकसित होत नाहीत समान वयाच्या इतर मुलांच्या तुलनेत प्रत्येक मुलाच्या वाढ आणि विकासामध्ये फरक असू शकतो या क्रियाकृतींच्या आधारे मुलांच्या विकासातील विलंबाचे मोजमाप करता येत नाही परंतु कोणत्या क्षेत्रात विलंब होत आहे हे ओळखण्यासाठी ते निश्चितपणे उपयुक्त ठरू शकतात तुमच्या मुलाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधा